कोपरखैरणे पोलीस ठाणे पुन्हा एकदा चर्चेत आले असून यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. भाजप कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते योगेश चव्हाण यांनी स्वराज्य पक्षाच्या तालुका सचिवला पोलीस ठाण्यातील कामकाजावर बेकायदेशीररित्या नियंत्रण ठेवण्याची परवानगी दिल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणाची तक्रार पोलीस महासंचालक आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तांकडे करण्यात आली असून चौकशीची मागणी करण्यात आली आहे. 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान दरम्यान योगेश चव्हाण यांना माहिती मिळाली की कोपरखैरणे सेक्टर 5चे नगरसेवक शंकर मोरे यांचा मुलगा जयेश मोरे यांच्यावर 30-40 जणांच्या गटाने हल्ला केला आहे. ही माहिती मिळताच चव्हाण पोलीस ठाण्यात पोहोचले. त्यांनी शंकर मोरे त्यांच्यासमेत CCTV footage पाहून हल्लेखोरांची ओळख पटवली आणि पोलिसांना ती माहिती दिली. याच दरम्यान चव्हाण यांना त्यांच्या चालकाकडून कळाले की स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना प्रकरणात हस्तक्षेप करू नये अशी धमकी दिली आहे. चव्हाण यांचा आरोप आहे की वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी पोलीस ठाण्यातील गोपनीय माहिती बाहेर लीक केली. त्यांनी पोलीस ठाण्यातील कर्मचारी दत्तात्रय सपकाळ याला स्वराज्य पक्षाच्या तालुका सचिवच्या नात्याने कामकाजावर नियंत्रण ठेवण्याची मुभा दिली. चव्हाण यांनी सांगितले की जेव्हा त्यांनी हा मुद्दा पाटील यांच्या समोर मांडला तेव्हा पाटील यांनी त्यांना शिवीगाळ केली आणि तुला खोट्या गुन्ह्यात अडकवून एन्काउंटर करीन अशी धमकी दिली. दत्तात्रय सपकाळ यांच्यावर हल्लाखोरांनी मदत केल्याचा आरोप करताना चव्हाण यांनी म्हटले की सपकाळ पोलीस ठाण्यातील तक्रारींची माहिती बाहेर लीक करत होते. तसेच त्यांनी चव्हाण यांना तुझा गेम करायचा होता पण तू वाचलास असे धमकावले. योगेश चव्हाण यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील आणि दत्तात्रय सपकाळ यांच्याविरुद्ध कारवाईची मागणी केली आहे. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करून न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. जर कारवाई झाली नाही तर आमरण उपोषण करण्याचाही इशारा त्यांनी दिला आहे. या घटनेमुळे स्थानिक राजकारणात खळबळ उडाली असून नागरिक पारदर्शक चौकशीची मागणी केली आहे.
इलेक्शन काहीतरी विभागाला तुम्ही कोपरखैरणे पोलीस स्टेशनला गेला होता आणि ते काही लोक पोलिसांना प्रायव्हेट लोक जे वॉच करत होते, ते काय प्रकार होता आणि तुम्ही पुढच्या तुम्ही काहीतरी कंप्लेंट केली, ते काय मॅटर आहे?
धक्कादायक बाब कोपरखैरणेत घडलेली आहे. स्वराज्य पक्षाचा तालुका सचिव हा कोपरखैरणे पोलीस स्टेशन चालवत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. हा स्वराज्य पक्षाचा सचिव दत्तात्रय सकपाळ हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांच्या कॅबिनच्या बाहेर त्याचा वैयक्तिक टेबल मांडून बसलेला आहे आणि याला औदुंबर पाटील पूर्णपणे पाठीराखण करत आहेत. दिनांक 20 रोजी जयेश शंकर मोरे याला झालेल्या मारहाणीचं ओळख परेड चालू होती आरोपींची. त्या ओळख परेडमध्ये जी व्यक्ती माहिती देत आहे आरोपींबाबत, त्या व्यक्तींची नावं बाहेर जात असले कारणाने आम्ही चौकशी केली असता स्वराज्य पक्षाचा तालुका सचिव दत्तात्रय सकपाळ हा ती माहिती देत असल्याबाबत आम्हाला समजले. त्याबाबत आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांच्याकडे तक्रार करायला गेल्यावर त्यांनी शिवीगाळ करून, जीवे मारण्याची धमकी देऊन, खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन अंगावर धावून यायचा प्रकार केलेला आहे. या प्रकाराबाबत आम्ही पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त नवी मुंबई, पोलीस उपायुक्त नवी मुंबई परिमंडळ 1 व सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्याकडे लेखी निवेदनं सादर केलेली आहेत व दिनांक 24 पासून आम्ही 1 तारखेपर्यंत आमरण उपोषणास बसणार होतो, परंतु सहाय्यक आयुक्त बुधवंत साहेब यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आम्ही ते आंदोलन उपोषण मागे घेतलेलं आहे व जर त्या केलेल्या चौकशीत त्यांच्यावर योग्य कारवाई झाली नाही तर आम्ही पुन्हा लोकशाही मार्गाने उपोषणाला बसू असे.
त्यानंतर पोलीस स्टेशन गेले आणि ते स्वराज पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचा आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्यांचा काहीतरी संबंध असा वाटतं का तुम्हाला?
100% वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोपरखैरणे औदुंबर पाटील व स्वराज पक्षाचे संस्थापक छत्रपती संभाजी यांचे 100% संबंध आहेत, कारण की श्री औदुंबर पाटील हे यापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, गडहिंग्लज किंवा इतर अनेक तालुक्यांमध्ये ते कार्य केलेलं आहे. तर त्यांच्या पोस्टिंगसाठी त्यांना कोपरखैरण्यात सिनियर PI पदी बसवण्यासाठी अंकुश कदम यांनी खूप मोठे प्रयत्न अनेक मान्यवरांतर्फे केलेले आहेत.
तर काय वाटतं तुम्हाला की जे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे स्वराज पक्षाचे जे उमेदवार आहेत तर ते त्याच्यावर कारवाई करणार का असं वाटतं का तुम्हाला?
नाही, औदुंबर पाटील साहेब हे कोणतीही कारवाई करणार नाहीत त्यांच्यावर. त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना जे मध्ये आज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासाठी औदुंबर पाटील साहेब प्रयत्न करतायत. त्या व्यतिरिक्त सदर बाबतीमध्ये औदुंबर पाटील कोणतीही कारवाई करणार नाहीत असं माझं ठाम मत आहे.
हे वरिष्ठ करणार आहे.
याबाबत मी स्वतः पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त व सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्याकडे लेखी तक्रारी दिलेल्या आहेत की हा झालेला हल्ला जो आहे हा पूर्वनियोजित होता आणि या पूर्वनियोजित हल्ला हा जिथे तयार झाला ते ठिकाण कोपरखैरणे पोलीस स्टेशनमधील दत्तात्रय सकपाळ, औदुंबर पाटील व अंकुश कदम यांच्या संगमतानी झालेला आहे.